रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे चौदा. वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवा नाश करणे बहु. तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा. तुका म्हणे केली सोपी पायवाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी. पूर्वीच्या काळात वैकुंठाला जाण्याकरिता तपाचे कष्ट करावे लागत असत व तसे करीत असता प्राणाचा नाशही होत असे. पण आता या पुंडलिकाने पृथ्वीवरील पापांचा भार नाहीसा होण्याकरिता फार मोठा उपकार केला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या पुंडलिकाने वैकुंठाला जाण्याकरिता सोपी पायवाट केली आहे. ती अशी की या मृत्यूलोकावर असलेल्या पंढरीलाच वैकुंठ केले आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.